प्रेमाची गोष्ट या मालिकेच्या आठ ऑक्टोबरच्या भागामध्ये मुद्दामच आरतीचे कान भरण्यासाठी सावनी आलेली असते. सावनी आरतीला सांगत असते, अगं खा खा, म्हणजे कसं आहे ना, या अशा अवस्थेमध्ये बायकांनी खूप खाल्लं पाहिजे, पौष्टिक खाल्लं पाहिजे आणि काळजी घेणारं जर कोणी असेल ना तर नक्कीच फरक पडतो. असं म्हणत इकडे आता ती आरतीला खायला घालत असते आणि तिच्या इमोशनल बाजूचा वापर करून कोळ्यांचा बदला घेण्याचं ठरवते. आणि त्याच वेळेला ती सांगते, खरं सांगू का तर एक नामांकित वकील आहेत म्हशेळकर, तर त्यांच्यासोबत मी बोललेली आहे. म्हशेळकर कोणत्याही प्रकारची केस कधी घेत नाहीत आणि त्यांनी ना म्हणजे त्यांनी केस घेणं ही खूप मोठी गोष्ट असते. त्यांनी केस घेतली की आपण केस जिंकलो असं एक समीकरण आहे. तर मी म्हशेळकर वकिलांशी बोललेली आहे आणि ते तुझी केस लढायला तयार आहेत. काहीही झालं ना तरीसुद्धा ते तुझी केस लढतील आणि फायनली तुला न्याय मिळवून देतील. असं म्हणत इकडे आता सावनी जितकं हे भडकवता येईल तितकं भडकवण्याचा प्रयत्न करत असते आरतीला, जेणेकरून या सगळ्यामध्ये आता मात्र आरतीने भडकावं, आरतीने भडकून भडकून मात्र ही केस मागे घेऊ नये, हा सगळा तिचा प्लॅन असतो. आणि या प्लॅनमध्ये आरती वेड्यासारखी अडकलेली असते. आरती अडकलेली असते आणि आता आरती तरीसुद्धा तरीसुद्धा आरती आता विचार करायला लागते की नाही काहीतरी चुकतंय. त्यावरती आता इकडे तिला सावनी म्हणते, काय गं काय झालं, तू अचानक अशी गप्प का झालीस? यावरती आरती म्हणते, मला असं वाटते मी घाई तर करत नाहीये ना, म्हणजे मुक्ता मॅडम मला म्हटल्या होत्या की तू शांत हो, मी घरच्यांना समजवते, पण त्यांचं काही न ऐकता मी ही खूप घाईघाई केली का, मी घाईघाई करून ही केस टाकली का? यावरती सावनी तिला आता परत भडकवण्याचं काम करते आणि सावनी म्हणते, नाही नाही असं कसं होईल, तू मला एक गोष्ट सांग, जर का मुक्ताला आत्तापर्यंत तिच्या घरच्यांना मनवायचं होतं तर तिने मनवलं नसतं का? आत्तापर्यंत लकी तुझ्याकडे आला नसता का? लकीने येऊन माफी मागितली नसती का? तू मला सांग बरं. अगं काही नाही, मुक्ता तिचं शंभर टक्के कधीच देत नाहीये, कारण मुक्ताचं मुळातच तिच्या घरात काही चालतच नाहीये ना. म्हणजे सागर तर मुक्ताला मुक्ताचं काही ऐकत नाहीये, म्हणजे तिने कितीही आरडाओरडा करून काही सांगितलं तरी सागर तिची साथ देणार नाही, तर सागर आपल्या भावाची साथ देईल. आणि त्यातच तो लकी, लकी काय वाटतं, लकी तिचं ऐकेल असं तुला वाटतं का? आणि ती तिची लकीची आई ती सुद्धा कुणाचं ऐकणार नाही आहे. त्यामुळे एक गोष्ट लक्षात ठेव, तू मुक्ताच्या भरोशावरती राहू नकोस. मुक्ताच्या भरोशावर राहिलीस ना तर या सगळ्यामध्ये तुझ्या पोटी निराशाच येईल. आणि तुला काय वाटतंय, केस ही मागे घ्यायला पाहिजे का? तू ही केस करून चुकी केलीस का? मग तसं मला सांग, मी म्हशेळकर वकिलांना सांगते, कारण आयत्या वेळेला त्यांना तोंडावरती पडायला नको. आयत्या वेळेला तू जर म्हटलीस केस मला लढायची नाही तर म्हशेळकर वकील खूप चिडतील, कारण म्हशेळकर वकिलांची अपॉइंटमेंट मिळणं ही सुद्धा खूप मोठी गोष्ट आहे आणि त्यातून त्यांनी तुझी केस लढायला घेतले. बोल, मी त्यांना आत्ता फोन करू का की ही केस नाही लढायची आहे म्हणून? बोल लवकर पुन्हा एकदा, कारण विचार करून बोल, कारण आत्ता माझ्याकडे दुसरा ऑप्शन नाही आहे. असं म्हणत आता इकडे सावनी आरतीला प्रेशराईज करते आणि आरती म्हणते नाही तसं नाही. त्यावरती सावनी म्हणते अगं ती मुक्ताला जर का आत्ता तुला समजवलं असतं ना तर लकी इथे असता, लकी इथे असता आणि त्याने तुझी माफी मागितली असती, तुला घरी नेलं असतं. हे सगळं असं घडलंय का? लकीने तुला एखादा कॉल तरी केलाय का? म्हणजेच मुक्ताचं म्हणणं कुणी सिरियसली घेत नाही हे तुला कळतंय ना? त्या घरामध्ये मुक्ताच्या शब्दाला काडी मात्र किंमत नाही आहे, तर ती बाई तुला काय न्याय मिळवून देणार? तुझा न्याय तुलाच मिळवायला पाहिजे. काहीही झालं ना तरी तुला तुझ्या हक्कासाठी लढायला पाहिजे. असं म्हणत सावनी आता या सगळ्यामध्ये मुद्दामच इकडे आता आगीमध्ये तेल ओतण्याचं काम करत आग कशी शांत होणार नाही या गोष्टीचा पुरेपूर विचार करत असते. फायनली आता इकडे लगेचच लगेचच आता इकडे आरती म्हणायला लागते, तुम्ही म्हणताय ते ठीक आहे, तशी मला केस काही मागे घ्यायची नाही आहे, कारण लकीचं जर माझ्यावरती प्रेम असतं तर आत्तापर्यंत तो आपल्या बाळासाठी नक्कीच इकडे आला असता आणि त्याने माझा स्वीकार केला असता, पण तसं काही घडताना मला दिसत नाही आहे. असं म्हटल्यावरती सावनी म्हणते तेच सांगते मी तुला, तू कसलीही चिंता करू नकोस, ही केस लढायची इतकाच फक्त डोक्यामध्ये विचार ठेव आणि तुझ्या तुझ्या जो तुझा जो टार्गेट आहे त्याच्यावरती फिक्स राहा, कारण लकीला अद्दल घडवण्यासाठी हेच करावं लागणार आहे. आरती म्हणते हो, कारण लकीने माझ्या बाबतीत जे केलंय ना त्यानंतर मी लकीला कधीच माफ करू शकत नाही. इकडे आता सावनी विचार करते, अगं मूर्ख आरती, तू तर एक फक्त प्यादं आहेस, प्यादं माझ्या पटावरचं. तुला काय वाटलं मी तुझी अगदी मनापासून हे करते का? मनापासून मी या सगळ्यामध्ये तुला मदत करते का? यामध्ये माझा स्वार्थ आहे म्हणून आणि म्हणून फक्त मी तुझी मदत करते. पण मूर्ख मुली, तुलाच कळत नाही आहे की तू तुझ्या पायावरती कसा धोंडा मारून घेतलेला आहेस. असं म्हणत सावनी तिकडून निघून जाते. इकडे रात्रीच्या वेळेला सगळे कोळी कुटुंबीय जेवायला बसलेले असतात. कोळी कुटुंबीय ज्या वेळेला जेवायला बसतं त्यावेळेला सागर मात्र ऑफिसमधून आलेला नसतो. सागर न आल्यामुळे मुक्ता त्याची वाट पाहत असते आणि बाकी सगळे जेवायला बसलेले असतात. बाकी सगळ्यांची जेवणं उरकत असताना सागर तिकडे येतो आणि आता इकडे इंद्रा म्हणते, सागऱ्या ये लवकर, पटकन जेवायला बस बरं, इथे पटकन जेवून घे बरं. सागर म्हणतो मम्मी मला भूक नाही आहे, मी जाऊन पडतो माझ्या रूममध्ये. यावरती इंद्रा चिडते आणि काय आहे हे सगळं, दिवसभर सकाळपासून काहीही खाल्लेलं नाही आहेस आणि आत्ता म्हणतोस रूममध्ये जातोस. नाही नाही ते काही नाही, काहीतरी खाल्ल्याशिवाय जायचं नाही, वाढ बरं पटकन तू. यावरती मुक्ता म्हणते हो हो पटकन गरम करते ना, तुमच्या आवडीची कढी केलेली आहे, पटकन कढी भात खाऊन घ्या बरं. असं म्हणत मुक्ता सागरला थांबवते. आता मुक्ताचा शब्द सागरला मोडता येत नाही आणि तो लगेचच डायनिंग टेबलवरती बसतो. मुक्ता त्याच्यासाठी गरम गरम जेवण करायला लागते. कढी भात गरम करून मुक्ता त्याच्यासाठी वाढून आणत असते.
पण त्याच वेळेला मुक्ताला आशूचा कॉल येतो. आशूचा कॉल आल्यावरती इकडे मुक्ता जेवण गरम गरम करता करता आशूचा कॉल उचलते आणि हा बोल आशू. यावरती आशू म्हणतो, मुक्ता मला तुझ्याशी खूप महत्त्वाचं बोलायचं आहे. त्यावरती मुक्ता सांगते, एक गोष्ट सांगू का, आत्ता सध्या मी तुझ्यासोबत बोलू शकत नाही, मी खूप महत्त्वाचं काम करते. असं म्हणत ती फोन कट करते. फोन कट केल्यावरती आशू विचार करतो, अशी काय ही, मला हिला जे सांगायचं आहे ते खूप महत्त्वाचं आहे आणि ते हिने ऐकलं नाही तर खूप मोठा गोंधळ होईल, त्याच कारणासाठी मला हिला नक्कीच सांगायला पाहिजे असा विचार करत आता मात्र आशू पुन्हा कॉल करतो. त्यावरती आशू म्हणतो, हे काय, याच्या आधी ज्या वेळेला मी तुला कधी कधी कॉल केलाय तेव्हा तू असा माझा कॉल कट नाही केलायस डॉग, काय झालंय, मला तुझ्याशी महत्त्वाचं बोलायचं आहे ना. यावरती मुक्ता म्हणते, ऐक ना आशू, मी तुला थोड्या वेळात कॉल करते, इथे थोडीशी जेवणाची गडबड आहे, जेवण उरकलं की मी कॉल करते ना. यावरती आशू तिला म्हणतो, अगं या जेवणापेक्षा माझ्याकडे महत्त्वाची न्यूज आहे, तीच न्यूज मला तुला सांगायची आहे. असं म्हटल्यावरती मग मात्र आता इकडे मुक्ता म्हणते, फक्त मला थोडा वेळ दे, फक्त थोडा वेळ दे, या थोड्या वेळामध्ये मी आता लगेचच तुला फोन करते. इकडे आता सावनी विचार करत असते की या सगळ्यामध्ये आता मात्र या सागरला भडकवायला आणि आगीत तेल ओतायला माझ्याजवळ हा एकच पर्याय आहे. लवकरात लवकर मला या सगळ्यामध्ये आता मात्र खूप मोठा खूप मोठा धमाका करायलाच पाहिजे. आणि लगेचच सावनी आता इकडे म्हणते, अरे म्हणजे तुला जेवण करून वाढण्यापेक्षा इकडे मुक्तासाठी हे महत्त्वाचं आहे की तिला त्याच्या मित्रासोबत बोलायचं आहे. नाही नाही ते काही नाही, मी तुझ्यासाठी जेवण गरम करून आणते बरं, तू या सगळ्यामध्ये स्वतःला त्रास करून घेऊ नकोस, मी तुला लगेचच आता मात्र हे करते. असं म्हणत ती आता ताबडतोब जेवण गरम करायला लागते आणि ती जेवण गरम करायला लागल्यावरती लगेचच आता इकडे सा मुक्ता फोनवरती बोलत असते आणि सागर उठतो आणि तिकडून निघून जातो. सागर निघून गेल्यावरती इकडे मुक्ता विचार करते, मुक्ता विचार करते असे का सागर गेले? आणि त्यावरती आता मात्र इकडे सावनी विचार करत असते, बरं झालं या दोघांच्यामध्ये जे काही अंडर मिसअंडरस्टँडिंग चाललंय ना ते मिसअंडरस्टँडिंग असंच मी चालू ठेवणार, जेणेकरून हे दोघंजणं नॉर्मल कधी व्हायलाच नकोत आणि ही दोघंजणं नॉर्मल नाही झाली तरच माझ्यासाठी चांगलं आहे. असा विचार करत आता सावनी या सगळ्यामध्ये खूप मोठा गेम खेळत असते. पण तोपर्यंत मुक्ता विचार करते, सागरला झालंय तरी काय, हल्ली असे खूप चिडचिडे का वागतायत सागर, मला त्यांच्याशी बोलायलाच पाहिजे. असं म्हणत मुक्ता तिकडून निघून जाते. सावनी आता तिकडे येते आणि अरे वा, कढी तर खूपच छान आहे, मला तर नुसती कढी प्यायची इच्छा झाली असं म्हणत निर्लज्ज सावनी कढी घेऊन प्यायला लागते. आणि आता मुक्ता आणि सागरमध्ये असलेलं हे भांडण बघून तिला आनंदाच्या उकळ्या फुटत असतात. पण आता मुक्ता सागरला जेवणासाठी मनवण्यासाठी रूममध्ये येते तर सागर लाईट्स वगैरे ऑफ करून झोपी जाण्याचा प्रयत्न करत असताना मुक्ता म्हणते, हे काय असं उपाशी पोटी झोपायचं नसतं, लवकर काहीतरी चार घास खाऊन घ्या बरं. सागर चला असा हट्टीपणा करू नका. पण सागरचा मूड काही चांगला नसतो, त्यामुळे चिडलेला सागर मुक्ता तुम्ही मला नका सांगू, मला झोपायचं आहे असं म्हणत चक्क लाईट्स ऑफ करून अंगावरती घेऊन झोपी जाण्याचा प्रयत्न करत असतो. मुक्ता सागरच्या खांद्यावरती हात ठेवते आणि ती विचार करते या सगळ्या स्ट्रेसमुळे सागरला खूप टेन्शन आलंय. पण सागरच्या स्ट्रेसचं खरं कारण मुक्ताला माहीत नसल्यामुळे मुक्ता असा विचार करत असते आणि सागर मात्र आता अंगावरती घेऊन झोपी जातो. त्यावरती आता इकडे मुक्ता विचार करते, नाही नाही काहीही करून सागरच्या मनामध्ये कसल्या उलाढाली चालल्यात हे मला जाणून घ्यायलाच पाहिजे आणि सागरला या सगळ्या परिस्थितीतून बाहेर मला काढायलाच पाहिजे असं म्हणत मुक्ता आता किचनमध्ये येते. किचनमध्ये सगळी आवराआवर चालू असते. मुक्ता आता किचनमधली आवराआवर करत असताना पुन्हा एकदा आशूचा कॉल येतो. आशूचा कॉल आल्यावरती मुक्ता कॉल उचलते. आशू म्हणतो, काय चाललंय डॉग, मी तुला जे काही सांगणार आहे ते किती इम्पॉर्टंट आहे, तुला त्याचा सिरियसनेस कळतोय का? मुक्ता म्हणते, सॉरी अरे मगाशी खूपच मोठी गडबड होती, पण तू का कॉल केला होतास? यावरती आशू म्हणतो, तुला माहिती आहे का म्हणजे आता आरतीने केस टाकलेली आहे ना, तर आरतीचा वकील कोण माहिती आहे? यावरती मुक्ता म्हणते नाही, म्हणजे केस टाकले आणि तिला मी मागे घेण्यासाठी बोलले पण पण या सगळ्यामध्ये ती हे करायला तयार नाही आहे. यावरती आशू म्हणतो, अगं मी तुला एक गोष्ट सांगू का, तिने इतका मोठा प्रख्यात वकील केलाय ना की ज्याचा जिंकण्याचा शा चान्स नाईंटी सेवन पर्सेंट आहेत. म्हणजे ज्या माणसाने केस घेतली तर जवळजवळ नव्याण्णव सत्त्याण्णव नव्याण्णव टक्के तो ही केस जिंकतो असा त्याचा ग्राफ आहे. त्यामुळे जर ही केस त्याने माणसाने घेतली ना तर आपलं काही खरं नाही. मुक्ता सांगते, हे बघ ती तिच्या हक्कासाठी लढती आहे ना, आणि ती तिच्या हक्कासाठी लढत असताना आपण त्याच्यामध्ये आडकाठी करणं हे चुकीचं आहे. तिला तिच्या पद्धतीने लढू दे, आपण फक्त तिला समजवण्याचंच काम करू शकतो, कारण तो तिचा पर्सनल स्पेस आहे आणि ते तिच्या जागी ती बरोबर पण असेल कदाचित, कारण तिच्यावरती जो अन्याय झालाय, तिच्या बाळावरती जो अन्याय झालाय, त्यानंतर काय स्टँड घ्यायचा हे तिने ठरवायचं आहे. यावरती आशू म्हणतो, मी तुला असं म्हणतच नाही आहे की या सगळ्यामध्ये तू तिला मा हे कर किंवा त्या मशेळकर वकिलांना नको सांगूस केस घ्यायला. मी तुला हे सांगण्याचा प्रयत्न करतोय की त्यांची फी पण खूप आहे गं, मग आरती त्यांची फी कशी अफोर्ड करू शकते? मी तुला एकच गोष्ट सांगू इच्छितो की या सगळ्यामध्ये आरती एकटी नाही आहे, कारण म्हशेळकरांची फी देणं ही काही साधी गोष्ट नाही आहे. बरं नुसती फी नाही तर त्यांची अपॉइंटमेंट मिळणं, त्यांनी आपली केस घेणं ही पण साधी गोष्ट नाही आहे. पैसे देऊनसुद्धा भल्या भल्यांचे केस ते घेत नाहीत. याच्यावरून मला तुला काय सांगायचं आहे कळतंय का, की कुणीतरी तिच्यामागे गॉडफादर आहे आणि तो ही सगळी सूत्र हलवतोय. एकट्या आरतीचं हे काम नाही आहे. त्यामुळे मला वाटते तू आरतीशी भेट घे, कोण तिला भडकवण्याचा प्रयत्न करतोय हे जाणून घे आणि आरतीची गाडी रुळावरती आण. मुक्ता म्हणते, ठीक आहे मी तिच्याशी बोलते, त्याआधी मी लकीशी पण बोलते, पण मी या सगळ्यामध्ये तिच्यावर कोणती आडकाठी आणणार नाही. तिला जर का या सगळ्यामध्ये ही केस लढायची आहे तर तो तिचा हक्क आहे आणि तो हक्क मी कधीही मारणार नाही असं म्हणत मुक्ता आता आरतीला मी सांगणार नाही केस मागे घे, पण लकीला मी समजावू शकते असं आशूला म्हणते. आणि thank you Ashu, इतक्या कठीण परिस्थितीमध्ये सुद्धा तू माझी साथ सोडत नाहीस, त्यासाठी तुझे जितके आभार मानू तितके थोडे आहेत. अशीच काही माहिती तुला समजली तर तू मला नक्की सांग. आशू म्हणतो तू काळजी करू नकोस, माझ्यापर्यंत जशा जशा बातम्या येतील मी तुला कळवेन, पण तू आधी लकीला समजाव. असं म्हटल्यावर ती मुक्ता सांगते ठीक आहे, मी लकीसोबत बोलून घेते आणि त्यानंतर मग बघूया काय होते ते. मुक्ता विचार करते लकीला समजवायलाच पाहिजे, म्हणजे मी एकटीच नाही तर मी सागरला घेऊन जाते, जेणेकरून सागरसुद्धा लकीला छान पद्धतीने समजवतील असा विचार करत आता ती सागरच्या खोलीत येते, जेणेकरून सागरला उठवून लकीच्या खोलीत तिला घेऊन जाता येईल. पण ती पाहते तर काय, सागर गाढ झोपी गेलेला असतो. स्ट्रेस आणि ह्या सगळ्या मानसिक अवस्थेमधून चाललेला सागर कधी एकदा बेडवरती पडतो आणि कधी झोपी जातो हे त्याचं त्याला कळत नाही. मुक्ता विचार करते नको, दिवसभर ह्यांच्या डोक्याला खूप ताप असतात, आत्ता झोपलेत तर मी यांना उठवत नाही, झोपू दे ह्यांना असा विचार करत मुक्ता त्याला न उठवता मी एकटीच लकीला समजवू का, लकी माझं ऐकेल का, अशा मनस्थितीमध्ये असलेली मुक्ता फायनली एकट्यानेच लकीला समजवण्याचा किंवा एकट्यानेच लकीला मनवण्याचा प्रयत्न करण्यासाठी आता लकीच्या खोलीत जाण्याचा विचार करते, जेणेकरून सागरला या सगळ्यात त्रास व्हायला नको. आणि आता मुक्ता लकीच्या खोलीत येते. लकीच्या खोलीत आल्यावरती मुक्ता सांगते, लकी मला तुझ्याशी खूप महत्त्वाचं काहीतरी बोलायचं आहे असं म्हटल्यावरती आता इकडे लकी म्हणतो बस ना वहिनी. त्यावरती मुक्ता सांगते मला आपल्या कोमलची खूप काळजी वाटते. लकी म्हणतो का गं वहिनी, तुला कोमलची का काळजी वाटते? यावरती आता इकडे मुक्ता सांगते कसं आहे ना, तिचं हे वय ना अडनिडं आहे, या वयामध्ये काय योग्य काय अयोग्य हे सगळं तिला काही कळतच नाही आहे आणि या सगळ्यामध्ये जर ती काय कुठे अडकली किंवा चुकीचं पाऊल पडलं तर? यावर ती लकी म्हणतो नाही, म्हणजे तशी ना कोमल खूप समंजस आहे, तू नको काळजी करूस, कारण कोमल तसं काही पाऊल वाकडं टाकणार नाही. यावरती मुक्ता म्हणते हो रे, ती तिच्या जागी बरोबर आहे, पण तरीसुद्धा तरीसुद्धा ऐरागैरा कोणता तरी मुलगा आला आणि तिला आपल्या प्रेमाच्या जाळ्यामध्ये ओढण्याचा प्रयत्न केला तर तर मात्र या सगळ्यामध्ये ती अडकली जाईल ना, असं म्हणत मुक्ता आता इकडे मुद्द्याला हात घालते. त्यावरती लकी म्हणतो बिलकुल नाही, जर कोणी माझ्या बहिणीला आपल्या प्रेमाच्या जाळ्यामध्ये अडकवून या सगळ्यामध्ये तिला त्रास देण्याचा प्रयत्न केला ना तर असा फाडून काढीन मी, फाडून त्याला. असं म्हटल्यावरती मग मात्र मुक्ता म्हणते अच्छा, म्हणजे आरतीला फाडून काढणारा कोणी भाऊ नाही आहे म्हणून आरतीसोबत कुणीही कसंही वागू शकतं का, असं म्हणत इकडे आता मुद्द्याला हात घालत मुक्ताने बरोबर लकीच्या काळजाला ठाव घेतलेला असतो. आता लकी गडबडतो. त्यावरती आता इकडे मुक्ता सांगते कसं आहे ना, सागरचं बिझनेस वर्ल्डमध्ये एक नाव आहे, बघा ना त्यांनी आपलं नाव स्वतःच्या बळावरती केलंय. आत्ता जेव्हा तू बाहेर जातोस तेव्हा तुला तो बघा प्रख्यात बिझनेसमॅन सागर कोळी यांचा भाऊ चाललाय असं म्हणतात ना. पण आज जर का तू हे असं काही कृत्य केलंस तर त्यानंतर तुझ्या नावाने तुझ्या दादूसला ओळखलं तुला आवडेल का? म्हणजे आता हा बघा, हा लकी याने एका मुलीला फसवलं होतं, हा एका मोठ्या केसमध्ये अडकलाय आणि त्याचा भाऊ हा सागर कोळी आहे असं म्हटलं तर तुला पटेल का? आत्तापर्यंत सागरनी जी इभ्रत कमवलेली आहे ना ती इभ्रत सगळी धुळीला मिळेल. बरं सागरचं जाऊ दे, पण या सगळ्यामध्ये मम्मी आणि बाकीच्यांचं काय? बघा ना, घरामधलं वातावरण किती हे झालेलं आहे. त्या सगळ्यामध्ये लकी मम्मीसुद्धा दाखवत नाहीत पण त्या पण आतून तुटल्यात. यावरती लकी म्हणतो या सगळ्यामध्ये मम्मीची खरंच काही चूक नाही आहे, मला हे लग्न करायचं नाही याच कारणासाठी तीसुद्धा विरोध करते आहे, ती फक्त आणि फक्त माझ्यासाठी विरोध करते. यावरती मुक्ता म्हणते तेच ना, तुमच्या घरच्यांचं म्हणजे तुझ्या घरच्यांचं तुझ्यावरती किती प्रेम आहे आणि खरंच तुझ्या घरच्यांना न्याय देतोस का? तू विचार केलास का की तुझ्या वागण्यामुळे तुझ्या घरच्यांना किती त्रास होतोय? बाहेर जेव्हा चार लोक या सगळ्यामध्ये बोलत असतील तेव्हा त्यांना काय वाटत असेल? स्वातीताई, कोमल आपल्या भावाबद्दल हे असं काही बोलणं होतंय, त्यांच्या जीवाची किती हुलाखाली होत असतील. त्यातच आता सई आणि आदित्य, आपला काका किती स्ट्रॉंग आहे, आपला काका आपला हिरो आहे अशी एक भावना त्यांच्या मनामध्ये आहे आणि अचानकपणे काकाचं हे असं काही दिसलं तर बरं वाटेल का? त्यातच आरतीने कंप्लेंट केलेली आहे आणि या कंप्लेंटनंतर जर पोलीस घरी आले तर या सगळ्याचा परिणाम आपल्या पूर्ण पूर्ण कुटुंबावरती होईल. तुला कळतंय का लकी? या सगळ्यामुळे सागरला सागरच्या बिझनेस वर्ल्डवरती पण परिणाम होऊ शकतो, मुलांवरती परिणाम होऊ शकतो, स्वातीताई, कोमल आणि आता मम्मी यांच्यावरती परिणाम होऊ शकतो. तू या गोष्टीचा कधी विचार केलास का? आता मात्र लकीचे डोळे चांगलेच उघडतात. म्हणजे या सगळ्यामध्ये आपण काहीतरी चूक केले हे लकीला समजतं आणि वहिनी खरंच तू मला माफ कर, याच्यामध्ये मी खरंच चुकलो, मी आत्तापर्यंत फक्त आणि फक्त स्वार्थीच विचार करत होतो, मी कोणत्याही प्रकारे बाकी घरच्यांना माझ्या कृत्यामुळे काय वाटेल हा खरंच विचार केला नाही आहे. यावरती मुक्ता म्हणते म्हणजे तुला पटतंय ना मी काय म्हणते ते? तू या सगळ्यामध्ये आरतीसोबत बोलशील ना, तिला मनवशील ना, तिला खरंच प्रेमाने मनव, कारण याच्या आधी जे काही तुमच्यामध्ये संवाद झालाय ना त्यामुळे ती बिचारी खूप खूप दुखावली गेलेली आहे. त्यामुळे मला असं वाटते की तू तिच्याशी प्रेमाने बोल, तिला मनव, तिला पटव. असं म्हटल्यावर ती लकी म्हणतो हो वहिनी, तुझं म्हणणं मला शंभर टक्के पटतंय, तू जे म्हणतेस ना तसंच होणार आहे, मी आरतीची माफी मागेन, तिच्या बाळाचा स्वीकार करायला तयार आहे, मी घरच्यांना कधी त्रास होईल असा विचारच नाही ग केला की माझ्या या वागण्यामुळे माझ्या घरच्यांना इतका त्रास होऊ शकतो, ते तू आज मला दाखवून दिलंस आणि खरंच याचसाठी मी आता जाऊन आरतीची माफी मागेन आणि हे लग्न करायला पण तयार आहे. आता मुक्ताला आपल्याच कानावरती विश्वास बसत नाही आणि मुक्ता म्हणते सिरियसली लकी, तू या सगळ्यामध्ये तयार आहेस? यावरती लकी म्हणतो, हो वहिनी, तुझं म्हणणं मला पूर्णपणे पटलेलं आहे आणि मी या सगळ्यासाठी आरतीची माफी मागायला आणि आरतीशी लग्न करायला तयार आहे. मुक्ताला तर आनंद गगनात मावेनासा होतो आणि खरंच लकी, तू सागरचा भाऊ आहेस हे तू पुन्हा एकदा सिद्ध केलंस. तुझं जितकं कौतुक करावं तितकं थोडं आहे. तुझ्या सागर दादूसला पण खूप आनंद होईल तुझ्या या निर्णयामुळे. आता तुझ्या निर्णयावरती तू ठाम राहा, असं म्हणत मुक्ताने लकीची बरोबर आता मात्र मनाची वळवणी केलेली असते आणि लकी या सगळ्यामध्ये तयार झालेला असतो. तोपर्यंत इकडे आता सावनी विचार करते, या सगळ्यामध्ये या लोकांना मी सुखासुखी राहून देईन असं वाटतंय का? ते काही नाही, या लोकांना अद्दल घडवायलाच पाहिजे. एकदा का म्हशेळकर वकिलांनी ही केस घेतली, ते आरतीला जाऊन भेटले की म्हशेळकर वकील या घरामध्ये पोलीस पाठवतील. या घरात पोलीस आले की या घरातली माणसं चांगलीच हादरतील. त्यांना या सगळ्यामध्ये काय करावं काय करू नये हे तर काही कळणारच नाही आणि सगळ्यात मोठा परिणाम होईल तो म्हणजे सागरच्या अवॉर्डवरती. ज्या सागरला बेस्ट बिझनेसमनचा, एशियाज बेस्ट बिझनेसमनचा अवॉर्ड मिळालाय, त्याच सागरच्या घरामध्ये पोलीस आले होते. त्या सागरच्या घरामध्ये आता मात्र इकडे पोलीस येऊन तमाशा झाला किंवा आता त्याला क सगळ्यांनी म्हणजे भावानी एकाने फसवले हे ज्या वेळेला समोर येईल त्यावेळेला खरी मजा येणार आहे. त्यावेळेला खऱ्या अर्थाने सागरचा अवॉर्ड पण कॅन्सल होऊ शकतो. असं म्हणत इकडे आता सावनी कपट कारस्थान करत आता सागरचा अवॉर्ड कसा कॅन्सल होईल, कशी बदनामी होईल या सगळ्याची दिवा स्वप्न पाहत असते आणि काहीही झालं तरी लवकरात लवकर पोलिसांना पाठवायला पाहिजे, तमाशा बघायला मला खूप खूप आनंद येणार आहे असं म्हणत सावनी आता पोलिसांची वाट पाहत असते. पोलीस आल्यावरती कसा काय कुठे ड्रामा करायचा ह्या सगळ्याचा ती विचार करत असते. तोपर्यंत इकडे आता मुक्ता सागरला सांगत असते, कालसुद्धा तुम्ही जेवला नाहीत आणि काहीही केलेलं नाही आहे, तुम्ही आता काहीतरी खाऊन घ्या. सागर तरी पण मुक्ताशी रूढ वागतो आणि तिकडून निघून जातो. आता मात्र मुक्ताच्या हातामध्ये एकच ऑप्शन असतं, ते म्हणजे आरतीला समजवणं. आणि ती आरतीकडे येते आणि आरती, या सगळ्यामध्ये कुणाच्याही बोलण्यात येऊन तू हे सगळं करतेस ना, मला पटत नाही आहे, हे एक टोक आहे. सागर, हे बघ आरती, लकी तुझ्याशी लग्नाला तयार झालाय, त्याला त्याची चूक समजले तर तू त्याला एक संधी द्यायला पाहिजेस असं मला वाटतं. असं म्हणत इकडे मुक्ताने आरतीचं मन वळवणी केलेली असते. आरती इकडे सावनीला कॉल करते आणि हॅलो सावनी मॅडम, तुम्ही एक काम करा, या सगळ्यामध्ये ही केस मागे घ्यायला लावा. या सगळ्यात मी ही केस लढायला तयार नाही आहे, मला मुक्ता मॅडमनी समजवले आणि त्यामुळे ही केस मी सोडती आहे. आता मात्र सावनीचे तीन तेरा वाजतात. इतकी सगळी मशक्कत करून आरतीला मनवलं होतं आणि सागरला या सगळ्यामध्ये अवॉर्ड हे करायला लावला होता, पण हे सगळं काय घडलं? पण इकडे तोपर्यंत स्वाती धावत पळत येते आणि मम्मी काय बातमी आले बघ, काय बातमी आले बघ. मुक्ता म्हणते काय बातमी आहे? यावरती स्वाती सांगते, दादूसला जो एशियाज बेस्ट बिझनेसमॅनचा अवॉर्ड मिळाला ना, तो अवॉर्ड काढून घेण्यामध्ये आलेला आहे. आणि मुक्ताला खूप मोठा धक्काच बसतो.